आम्ही पाकिस्तानवर आलो का सर तुम्ही आता डायरेक्ट डायरेक्ट काय संबंध बोलायला लागले मंग आम्ही आता अवघड झालोय म्हणून आम्ही का आत्महत्या करून घ्यावतो आता समृद्धीचा आमचा काही संबंध नाही आम्ही भारताचे नागरिक नाही का महाराष्ट्राचे नागरिक नाही आमचं मतदान चालतंय त्या परभूजाला आमचा सगळा प्रचार करतो आमच्या इकडं भाषण देतो आमचं मतदान घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांच्या नावावर मतदान मिळवतो आणि आमचा काही संबंध नाही पाहिजे त्या गृहमंत्र्याचा नागदाच योग्य आम्ही मरायला आम्ही नाही म्हणून लोक आणले नाही एवढा म्हणलं शहीद व्हायची तयारी चला नाही तर येऊ नका मरणारे जे जे तयार आहे समाजासाठी त्यांना आणलंय बाकी चांगलंच नाही

आमचा नाहीये का एकट्या गृहमंत्र्याचा आहे का नागपूर मुंबई काय मुंबई नागपूरला न्यायाला काय तो आमचा पण आमच्या तालुक्यातून गेलाय समृद्धी सर म्हणता समृद्धीचा तुमचा काय समोर म्हणतात बघा हे सर संभाजी सर समृद्धी तुमचा आम्हाला पाकिस्तानात नेऊ नका सांगितलं आम्हाला ठुले तालुक्यात आमचं मतदान कशाला ठुले सरपंच कशाला केलाय शासनानं आम्हाला समृद्धीचा ना आमचा काय समृद्धी इकडे आम्हाला गोळ्या घालायच्या आमच्या आई बहिणीच्या डोक्यात काट्या मारायच्या परत समृद्धी आमचा नाही म्हणून सांगायचं पटतय का सर आहे तुम्हाला आज आई बापाला सांगून आलो आईला की वापस येत नसते म्हणून पोरग मराठा आरक्षण तिकडे धनंगी पाटील मरायला तयार आहे आम्ही कुशाला भाकरी खातोय एसीच्या गाडीत फिरतोय आम्हाला लाजा वाटायला लागला सर कशाला जगायचं अशा या राज्यात तोडफोड करून कुरगोडी करायला लागले निजाम बरे होते सर निजाम बरे होते इंग्रज हो बरे होते सगळे सगळ्यांचं ऐकून घेत होते हा गृहमंत्री हिटलर हिटलर शाही वृत्तीचा गृहमंत्री आहे येऊन सुद्धा पाहिलं नाही दरांगे पाटलांना त्या माणसाला येऊन सुद्धा पाहिलं नाही आणि म्हणून आज शेवटची आरपारची लढाई म्हणजे आम्हाला काही गालबट लावायचं नाही पण आम्हाला नागपूरकडे जाणारा समृद्धी हायवे अकरा ते आम्ही एक पर्यंत बंद करणार रामकृष्ण रे मित्रांनो सर्वांना जय भीम जय शिवराय मित्रांनो मनोज दरांगे पाटील मुंबईकडे सागर बंगल्यावर निघाले होते परंतु त्यांनी आज सकाळी अचानक निर्णय बदलला कारण गृहमंत्र्याने त्यांचे चारही बाजूने रस्ते अडवण्यात आले आणि प्रत्येक रस्त्यावर दहा दहा पोलिसांचा फौज फाटा लावण्यात आलेला आणि अशा मध्ये मराठ्यामध्ये आणि पोलिसांमध्ये काही धुमसचक्री होऊ नये तो माणूस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि यामध्ये मराठा युवकांचं करिअर बर्बाद होऊ नये यामुळे मनोज जारांगे पाटलांनी परत आंतरवली सराटीकडे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे पोलिसांची कशा पद्धतीने दडपशाही सुरू आहे याचा एक नमुना म्हणून सरपंच मंगेश साबळेंचा हा व्हायरल व्हिडिओ नक्की पहा आपल्या गावामध्ये आम्ही पाकिस्तान आलो का सर तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट काय संबंध बोलाय लागले बघावला आम्ही आता अवघड झालोय म्हणून आम्ही का आत्महत्या करून आता समजून घ्या समृद्धीचा काय संबंध आहे आम्ही भारताचे नागरिक नाही का महाराष्ट्राचे नागरिक नाही आमचं मतदान चालतंय त्या आमचा सगळा प्रचार करतो आमच्या इकडं भाषण देतो आमचं मतदान घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांच्या नावावर मतदान मिळवतो पण आमचा काही संबंध नाही गृहमंत्र्याचा नागबाला समृद्धीच योग्य आम्ही मरायला आलो नाही म्हणून लोक आणले नाही एवढा म्हणलं शहीद व्हायचे पाहिजे असून नाही तर येऊ नका म्हणले पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे आता मुस्लिम भाऊ ही सुद्धा मराठा भावांची विनंती आहे सहकार्य करावं कितीच मेले होकले करून सुद्धा मुसलमानाने टकले केले हो मराठा आरक्षणासाठी